नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Sopan Jadhavar, इयत्ता पाचवी स्कॉलरशिप आणि नवोदय प्रवेश परीक्षा गणित आपलं सहर्ष स्वागत करत आहे. तर चला तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत त्रिकोणी संख्या, ट्रँग्युलर नंबर. आता त्रिकोणी संख्या म्हणजे काय? तर त्रिकोणी संख्या म्हणजे दोन क्रमवार नैसर्गिक संख्यांचा गुणाकार भागिले दोन. लक्षात ठेवा विद्यार्थी मित्रांनो, त्रिकोणी संख्या बरोबर दोन क्रमवार नैसर्गिक संख्यांचा गुणाकार भागिले दोन, जे उत्तर येईल ती त्रिकोणी संख्या असेल. उदाहरणार्थ आपण इथं सात आणि त्याच्या पुढची क्रमवार संख्या आहे आठ. सात आणि आठ ह्या दोन क्रमवार नैसर्गिक संख्या झाल्या आणि यांचा गुणाकार भागिले दोन करूया आपण. सात आठ, बघा सात आठी छप्पन्न, छप्पन्न भागिले दोन. बघा विद्यार्थी मित्रांनो, बे एक बे, बे दोन्ही चार, खाली उरले एक, बे आठी सोळा, उत्तर आलं अठ्ठावीस. तर विद्यार्थी मित्रांनो, अठ्ठावीस ही काय आहे? त्रिकोणी संख्या आहे. तर कोणतीही त्रिकोणी संख्या काढण्यासाठी तुम्ही या या सूत्राचा उपयोग करू शकता. आणि महत्वाची गोष्ट, या दोन नैसर्गिक संख्यामध्ये जी पहिली नैसर्गिक संख्या असते त्याला त्रिकोणी संख्येचा पाया असं म्हणतात. बघा मी काय सांगतोय, दोन नैसर्गिक क्रमवार संख्यांचा गुणाकार म्हणजे त्रिकोणी संख्या, पण दोन नैसर्गिक संख्यामध्ये जी पहिली त्रिको नैसर्गिक संख्या असते त्याला